मावा मृत्यू प्रमाणपत्र काढायचं आहे.
अहो मावशी, मृत्यू प्रमाणपत्र मेल्यावर भेटत.
मग त्याच्यासाठी मरू का मी आता?
तुमचं काय आहे बोला.
लाडकी बहीण योजनेचा फारम भरायचा आहे.
तुम्ही मेंदूत पांगळे गो.
म्हणजे?
अहो, ही योजना फक्त महिलांसाठी आहे. को तुमच्या बायकोला दोन नवरे होते का?
ए झाकण झुल्या, माझ्या बायकोला एकच नवरा आहे मी. अहो उठा ना, काय झोपले कुंभकर्णावानी? काय काऊन गळे काढू राहिली? अहो लवकर उठा, मला फारम भरायचा आहे. फारम? कशाचा फारम? आमदार खासदाराच्या निवडणुकीला उभं राहू राहिली का? अहो आम्हाला मुख्यमंत्र्यांना 1500 रुपये महिना चालू केला, नवीन योजना आणली बहीण माझी लाडकी, त्याचा फारम भरायचा आहे. वा रे वा सरकार, सगळ्या योजना बायासाठीच. बसमध्ये बायाला 50% सूट, लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये फक्त बायालाच. मग आम्हाला काय आहे? सरकार तुमच्यासाठी बी एखादी योजना काढन ना. काढलीच पाहिजे सरकारने आमच्यासाठी एखादी योजना. त्याचं नाव ठेवलं पाहिजे भाऊ माझा भाड खाऊ. ते सगळं जाऊ द्या, आधी मावा फारम भरून द्या. दे पैसे फारम भरायला. आता सध्याचे तुम्ही भरा पैसे, मावा पगार झाला की त्यातून काटून घ्या तुमचे पैसे. अहो तो या पगाराचं काही खरं आहे ते पडतो का नाही पडतो तर. मग हे सगळे लोक फारम भरवायले ते येडे आहे का? लोकांचं नाही माहित मला, पण तो हा मेंदू घुटण्यात आहे. ओय मयाशी ना जरा प्रेमानं बोला जा, नाही तर धमकी देऊ राहिली का मला. काय करशील तू? मी मुख्यमंत्र्याची बहीण आहे म्हणलं, आणि ती बी लाडकी. अहो इथं माझ्याकडे जहर खायला पैसे नाही, तो हा फारम भरायला कुठं आणू मी पैसे? माझ्याकडे आहे ना. आहे का तुझ्याकडे पैसे? पैसे नाही, जहर आहे माझ्याकडे, आणू का चहात टाकून? बर जाऊ दे, पैसे भरतो मी, पण त्याला कागदपत्र बी लागते ना. कागद तर आहे आपल्या घरी आणि पत्र आपल्या घरावरचे काढून न्या. देवा, स्वर्गात जोड्या बनवायच्या टायमाला खेर खारमाल मायाच वाट्याला आलता का? काय झालं आता? कव तो डोकं दुखतं काय एखाद्या बारची ना? नाही, बरोबर आहे, तुला डोकं नाही आणि तो डोकं दुखत नाही. जाता का नाही मग तुम्ही फारम भरायला? अव घुटण्यात मेंदू, त्याला कागदपत्र लागते, आधार कार्ड, राशन कार्ड, शाळाची टीशी. लगेच देते मी तुम्हाला ते कागद. आधी मला दात घसाडू दे, चहा ढोसू दे, मग पाय तू काय करायचं तर. सरकारनं ही स्कीम बयासाठी आणली आणि यात चुरडा माणसाचा उरायला. हो हे घ्या, हिच्यात राशन कार्ड आणि आधार कार्ड आहे. कव लगन जमवाच्या टायमाला आधार कार्डावरचा फोटो दाखवला असता तर तो या संग कवाच लगन नसतं केलं म्या. फोटो काय दाखवायचं काम होतं, डायरेक्ट मला पाहिलं होतं ना तुम्ही. अव तो आता वा तोंडावर 1 क्विंटल मेकअप ओतारेल होता ना, मेकअप लावून तर फसवलं मला. आता दुसऱ्या बारची पोरगी पाहायला गेलो ना तर पोरीला तोंड धुवायला लावणं पडन. आता दुसरं लग्न करायचं का तुम्हाला? अव अवदासा, मला पोरगी पाहिली नाही, दुसऱ्याला कोणाला पोरगी पाहायला गेलो त्याची गोष्ट सांगू राहिलो मी. तो पानसटपणा बंद करा आणि जा फारम भरायला. अव याला शाळाची टीशी बी लागती, शाळा जायला होती का तू? तुमच्या वनी अंगुठा बहादर नाहीये, 10वी पास आहे म्हणलं, कॉप्या करून झाली असन पास.
टीशी त्या झेरॉक्स वाल्याकून काढून घ्या ना. अव घुटण्यात मेंदू, टीशी शाळात भेटत असती. तू जिथे शाळा शिकेल आहे, तिथे भेटन तू टीशी. तो या भावाला फोन कर. मी नाही करत त्याला फोन. अरे हा, मी तर इसरच होतो. तू तर ती टुंबी भांडणं करून येले तो या भाऊ भावजाई संग. काय म्हणी तू तो या भावाला? मरीन पण तो दारात पाणी ठेवणार. आता कशी कुटी गुतली? सातवीची टीशी आहे माझ्याकडं, ती चालन का? चालती, दे.
राहुल, काय चालू आहे?
चालू आहे भो, बायकोचा फारम भरायचा आहे, त्याचे तमाशे.
आयुष्य भो तुमची.
तू लगन उरायली म्हणून तुला आमची आयुष वाटू राहिली. एकदा तू उदे तो आज दरवाजा लावून नाही भांडे घासले तर नावाचा रावले नाही मी. ह, हे घ्या मग टीशी. शामू भाऊजी, तुम्ही कवाशी का आले?
आताच टपकलो मी.
तुम्ही भरला का तुमच्या मायचा लाडकी बहीण योजनेचा फारम?
हा, कधीचा, माझ्या बापानच भरला.
पाव, लोकायला फुकटचे पैसे म्हणलं की रातची झोप येत नाही आणि तुम्हाला तर काही घेणं देणंच नाही त्या फारमशी. अहो श्याम्याला चहा पाणी ताण. शामू भाऊजी, 100 एक रुपये आहे का तुमच्याकडं?
कशाला लागत होते?
आसन तर दुकानातून 20 रुपयाचं दूध, 40 रुपयाची साखर आणि 30 रुपयाची पत्तीची पुडी आणा.
राहू द्या वहिनीच्या, सोडला म्या.
कधीपासून?
आत्ताच सोडला. 5 रुपयाच्या चहासाठी 100 रुपयाला चंदन इट.
पहा ना, शामू भाऊजी एक योजना सोडत नाही, कुत्र्यावानी टपेलाची कुठं बी, पण तुम्हाला काही घेणं देणंच नाही.
वहिनी, तुम्ही तुमची लोकांसंग बराबरी नका करा जाऊ. लोक तुमच्यापेक्षा लय चांगले, तुम्हीच कुचित मनाचे.
ए भो, आता आमचे भांडण लावून देतो का? बायको, तो एक पासपोर्ट फोटो दे. पासपोर्ट फोटो नाहीये, आपल्या लग्नाचा फोटो आहे, देऊ का? लग्नाचा फोटो कशाला? बॅनर छापाचा आहे का? अव उलट आपला लय फायदा आहे लग्नाचा फोटो दिला तर. काय फायदा आहे? लग्नाच्या फोटोत आपल्या दोघांची बी मुंडकी आहे, मग आपल्या दोघांना बी पगार चालू होईल ना. अव बिंडोक, मी बाई आहे का, लेडीज आहे का, मला पगार चालू व्हायला?
राहुल, होऊ शकतो तुला बी लाडक्या बहीण योजनेचा पगार चालू.
कसा?
ये बी तर तू घरातले सगळे काम करतो, भांडे घासतो, धुणं धुतो, स्वयंपाक करतो. तुमच्यासारख्या बायको पीडितासाठी एक नवीन योजना येणार आहे, बायकोचा भाड्या.
तूच राहिला होता का आता? जा लवकर आणि फारम भरून या. हा, जातो. चाल रे श्याम्या.
मी कशाला येऊ मग, थोडी काम आहे.
अरे नाश्ता करू घालतो ना.
हा, चाल मग.
अरे बापरे, किती गर्दी रे भाऊ इथं.
अरे बया, फुकटचा 1 रुपया सोडत नाही.
अय चिल्लम चाटिया, तो बाप दिवराला का मला पगार?
तुम्हाला नाही म्हणलं म्या मावशी.
मावशी दिसते की मी तुले? माझ्या गल्लीतले पोरं मला दीदी म्हणते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. याचा पार्ट 2 पाहिजे असेल तर कमेंटमध्ये पार्ट 2 लिहा.
मोगैम्बो खुश हुआ.